हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. नमस्कार सर्वांना. कशा आहात सगळे? आज काय संडेची सगळे घरी असतील, काय पार्ट्या बिरट्या चालू असतील, आहे का नाही? आमचे पण सगळे घरी आहेत, फक्त ती गेलेत कामावर. हे बघा यश. स्वयंपाक बिपाक झालेला आहे बघा. फणसाचं बी कोणा कोणाला आवडतं हे बघा, उकाडले फणस बी, फणस बी त्यांना लय आमच्या आवडते बघा. रात्री आणलं होतं, खाल्लं पण नाही, उकाडले. हे बघा सगळा स्वयंपाक तयार आहे. भांडी बिंडी सगळी सुनबाईने आज, सुनबाई आज घरी, आज संडे. हे बघा चाललंय काम तिचं. सुनबाई आता दिसेल. गहू नीट करती, गहू गावावरून आणलेले जरा कडेत. हे बघा याचं काम वाढवायचं चाललंय, काम वाढवायचं. इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, हे बघा गहू फेकतोय तिकडं. ए गहू फेकतोय. तर चाललंय तिचं. हे बघा तर कपडे पण हे बघा कपडे झाले, धुणं झाले, भांडी झाली, लादी झाली, सगळं काम झाले, स्वयंपाक पण झाले. आज संडे स्पेशल काय नाही आमच्यात अजून तर, काय नाही नेमलेलं नाव. सगळा स्वयंपाक झालेला आहे. मेहंदी लावायची केसांना नाही बघा, केस पांढरे झाले ती सर्दीमुळं लावट ना अगोदरच, आता सर्दी कमी झाली. सुनबाई बोल की ग, का बोल ना ग?
बोलते की.
हा
गहू साफ करायचं चाललंय.
टिकली लावली नाही सुनेनी माझ्या. हा का ग?
लक्षातच नाही आलं.
ती मोबाईलवरती तसला अभ्यास येतोय ना ग्रामसेवकचा, तलाट्याचा. तिला म्हणलं भर फॉर्म, ती पण दे परीक्षा. म्हणलं काय करते बसून, हाय कामाला बी हाय, पण हाय तिची इच्छा. म्हणली दी ती परीक्षा तर दे म्हणलं, तुला होत असला अभ्यास तर कर. होईल म्हणली दवाखान्यात करील मी, मग कर म्हणलं. ती काय ती करते अभ्यास त्या मोबाईलवरच ही करते. ते बघा तेव्हा का काम करत करत तिचं ती चाललंय ऐकायचं प्रश्न उत्तर. तशी हुशार आहे. दे म्हणलं परीक्षा, काय करते.
लय बेकार तिची सासू सासरे, तिला काय करून देत नाहीत. आहे ना ग? हं?
नाही नाही, चांगले आहे ती सगळी.
हा.
चांगले आहे ती सगळी.
चांगली येते का?
हा.
हा बघा, चांगली ती म्हणती सगळी. माऊली झालता लहान होता माऊली, तर इथनं मी परीक्षेला नेलती गाडीत. परीक्षा देऊन माऊलीला बाहेर घेऊन सासू सासरा नवरा आम्ही बाहेर बसलो कॉलेजच्या आणि तिला आत लावली पेपरला. आता बी म्हणलं हाय तिची इच्छा, दे म्हणलं, होत असलं तुला तर कर. मग आता यातली कुठली नेमकं, तलाठीची का?
तलाठी.
हा, तलाठीची परीक्षा देते म्हणते मी, फॉर्म भरती. बरं म्हणलं. मग आतापासून तिची तयारी चालू झाली अभ्यासाची. ते मोबाईलवर येत आहे ना अभ्यास, ते ऐकत बसती, पाठ करती प्रश्न उत्तर. दे म्हणलं, मग काय करायचं.
ए माऊली,
अशी सासू सासरे सगळ्या सुनांना पाहिजे, आहे का नाही?
हा.
त्यांचाच फायदा आहे ना. तिला विचारा काय ग, काय म्हणते?
सगळ्यांनाच पाहिजे सपोर्ट करणारे.
हा, सगळ्यांना पाहिजे असे सासू सासरे सपोर्ट करणारे. मग काय आहे तर, काय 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 करायचं आपल्याला, काय करायचंय? त्यांचाच फायदा आहे ना झालं तर सगळं. पास होऊ नाही तर ना पास होऊ, काय नशिबाने साथ देईल ती देईल, पण कर म्हणलं. असं जर सगळ्या सुनांना सपोर्ट केला सासू सासऱ्यांनी तर नाही का चांगलं व्हायचं, सांगा बरं सगळ्यांचं. चला तर मग, चाललाय तिचा कशाला अभ्यास आहे तेव्हा का दळण करत करत चाललाय अभ्यास. गावाकडचे गहू आहे ती, हे बघा. गावाकडच्या आमच्या रानातले ते उसात लावले होते वाटेकऱ्यांनी, ते उसात असे पुंजके रवले होते, ते पुंजक्याचं तिने काढून काढून केलंय गहू. मग ते आम्हाला मागच्या वेळेस गेलो तर गहू, हरभरे, अजून बाजरी, आम्ही गेलं की धान्य घेऊन येतो ते वाटेकऱ्यांकडून. चला तर मग बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. सुन बाय.
Bye bye.
हां, बाय बाय. चला तर मग भेटू आता पुढच्या व्हिडिओत.